नमस्कार मित्रांनो, काल रात्री इराणनी इस्रायलवर 200 बॅलिस्टिक मिसाईलनी हल्ला केला. आतापर्यंतचा हा सगळ्यात मोठा हल्ला होता. याच्या आधीही इराणनी एकदा हल्ला केला होता, पण हा हल्ला मर्यादित स्वरूपाचा होता. त्याच्यामध्ये मुद्दामून ड्रोन्स आणि रॉकेट्स वापरले होते, जी हवेतल्या हवेत उद्ध्वस्त करणं फार काही अवघड नव्हतं. पण यावेळेला मात्र इराणनी बॅलिस्टिक मिसाईल्सचा वापर केला. कारण सांगण्यात आलं की हसन नसरल्लाची हत्या, हमासच्या नेतृत्वाची हत्या आणि लेबेनॉनमधल्या इराणच्या राजदूतावासावर झालेला हल्ला, सिरियातल्या राजदूतावर झालेला हल्ला, ही सगळी कारणं देण्यात आली. या हल्ल्यामध्ये एकही इस्रायली मृत्युमुखी पडला नाही. आपल्या TV channel आणि त्याच्यातही TV9 मराठीने, TV9 मराठीच्या फार पलीकडचे हे विषय आहेत, पण TV9 Bharatvarsh वगैरे आणखीन हिंदी चॅनलनी मोसादचं हेडक्वार्टर्स उडवलं वगैरे अशा बातम्या हेडलाईन दाखवायला सुरुवात केली. म्हटलं ना कोणी गांभीर्याने घेतं काय ना, काही माहिती असतं का, का आपलं असंच द्या टोकून काहीतरी. तर ती तशाच प्रकारची पत्रकारिता होती. पण त्यामुळे त्यांचा रीच जबरदस्त आहे. भारतात TV बघणारे बरेच जण ही चॅनल बघत असल्यामुळे लगेच चर्चा सुरू झाल्या की आता तिसरं महायुद्ध सुरू होणार, आता इस्रायल इराण विरुद्ध हल्ला करणार का, किंवा इस्रायलमध्ये प्रचंड विध्वंस झालेला आहे वगैरे वगैरे वगैरे. प्रत्यक्षात असं काही घडलेलं नाही आहे. पण एक मात्र खरं आहे की आत्ता जे पश्चिम आशियामध्ये युद्ध, दहशतवाद आणि अन्य गोष्टी सगळ्या सुरू आहेत, त्याच्या मुळाशी इराण आहे. आपल्याला हे माहिती नसतं आणि म्हणून ज्यांना हा विषय सखोल समजून घ्यायचा आहे त्यांनी माझी युद्धस्य कथा रम्या ही सिरीज आहे ती बघा की या सगळ्याची सुरुवात कशा प्रकारे 1979 साली इराणमध्ये इस्लामिक क्रांतीपासून याची सुरुवात झाली. आणि आज हा विषय घेण्याचं कारण म्हणजे इस्रायलचे पंतप्रधान बेन्यामिन नेतान्याहू यांनी काल व्हिडिओ संदेश एक प्रसारित केला. त्यांनी थेट इराणच्या जनतेशी संवाद साधला आणि एका प्रकारे इराणच्या जनतेला आपल्यावर असलेल्या इस्लामिक मूलतत्ववादी किंवा अतिशय क्रूरकर्मा अशा इस्लामिक राजवटीच्या विरुद्ध उभं राहायचं आवाहन केलं.
हे खरं आहे, म्हणजे तुम्हाला विश्वास नाही वाटणार, पण इराण आणि इस्रायल यांचे अतिशय चांगले संबंध होते. हे संबंध उघड नव्हते, पण इस्रायलचं जेव्हा स्वातंत्र्य युद्ध 48 साली झालं, इस्रायल स्वतंत्र झाला आणि अरब देशांनी इस्रायल विरुद्ध संघर्ष करण्याची भूमिका घेतली होती, तेव्हा शेजाऱ्याचा शेजारी तो माझा मित्र किंवा शत्रूचा शत्रू तो माझा मित्र या न्यायाने इस्रायलनी तेव्हा शिया असलेला इराण, तुर्की, तुर्की पण अरब नाही आहेत, ते तुर्क आहेत, आणि उत्तर आफ्रिकेमध्ये इथिओपिया या तीन देशांशी अतिशय चांगले संबंध प्रस्थापित केले होते. असं म्हटलं जातं की इराणच्या गुप्तहेरांना इस्रायलनी प्रशिक्षण दिलं होतं. शहाच्या ताब्यात असलेला इराण पश्चिम आशियातला सगळ्यात धनाढ्य आणि आधुनिक देश होता. तिथे महिला अगदी छोटे स्कर्ट्स घालून किंवा कुठलाही बुरखा वगैरे न घालता पुरुषांच्या बरोबरीने सगळ्या गोष्टी करायच्या. ही परिस्थिती 1979 सालीपर्यंत होती. 1979 साली इराणमध्ये इस्लामिक क्रांती झाली. खरी ती क्रांती विद्यार्थ्यांनी आणि तरुणींनी, तरुणांनी केली होती, आर्थिक कारणांसाठी केली होती, पण त्याचं नेतृत्व पुढे धर्मगुरूंनी केलं आणि इस्लामिक राज्यक्रांतीनंतर इराणनी मुस्लिम जगाचं नेतृत्व करण्याचा चंग बांधला आणि या वेडापायी त्यांनी संपूर्ण पश्चिम आशियात सुन्नी विरुद्ध शिया संघर्ष, त्याला पुन्हा एकदा नवीन हा संघर्ष 2000, म्हणजे खरं तर इस्लामच्या जन्मापासूनचा हा संघर्ष आहे आणि त्याच्या आधी पर्शियन विरुद्ध अरब हाही संघर्ष 2000 वर्षांहून जुना आहे, पण त्याला एका नवीन स्वरूपात इराणनी सादर केलं. आणि त्याच्यानंतर ज्या गोष्टी झाल्या, सौदी अरेबिया, UAE, Qatar ह्यासारखे देशही मग त्यांनी सुन्नी वहाबिझम त्याला राजकीय स्वरूपात सादर केलं. याचा परिणाम पाकिस्तानमध्ये झाला, अफगाणिस्तानमध्ये तालिबान सत्तेवर आलं आणि हा संघर्ष सगळ्या जगभर पसरला होता. आता परिस्थिती बरीच बदलली आहे. फक्त एक देश बदलायला तयार नाही आणि तो देश म्हणजे इराण. कारण इराणला मुस्लिम जगाचं नेतृत्व करायचं आहे, पण ते आहेत फक्त 15%. 85, 80 ते 85% लोक सुन्नी आहेत, केवळ 15% लोक शिया आहेत. आणि त्यामुळे सुन्नी मुसलमानांचं नेतृत्व कसं करायचं हा प्रश्न इराणसमोर आहे. दुसरी गोष्ट, बाकीचे 22 देश अरब आहेत. अगदी इराकही अरब बहुल आहे, लेबेनॉनही अरब आहे, पण इराण मात्र पर्शियन आहे. पारशी, शेवटी पूर्वीचे पारशी लोक आहेत आणि त्यामुळे डबल अल्पसंख्याक असलेल्या इराणला अरब मुस्लिम जगाचं नेतृत्व करायचं, सुन्नी अरब मुस्लिम जगाचं नेतृत्व करायचं, तर त्यांना अमेरिका विरोध आणि इस्रायल विरोध या नावावर हा संघर्ष चालू ठेवणं आणि संघर्ष तुम्ही विज्ञान तंत्रज्ञान, गुंतवणूक, व्यापार याच्यामध्ये स्पर्धा करून संघर्ष करता आला असता. पण संघर्ष करण्यासाठी इराणनी पहिल्यापासून दहशतवादाचा मार्ग चोखाळला होता आणि त्यामुळे आज बाकीचे अरब देश उदारमतवादी होत असताना सौदी अरेबिया सारखा सगळ्यात कट्टर देश, आज सौदी टुरिझमचं आत्ता मुंबईमध्ये प्रदर्शन भरलेलं आहे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये. अशा गोष्टी सौदी अरेबिया करत असताना इराण मात्र बदलायला तयार नाहीये. आणि ही जी भीती व्यक्त केली जात आहे की समजा इस्रायलने इराणवर हल्ला केला, कारण इस्रायलने आता सांगितलेलं की इराणनी रेड लाईन क्रॉस केलेली आहे आणि त्याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. पण आता हे उत्तर कसं देणार? इस्रायल इराणवर हल्ला करेल का? कारण इराणपासनं इस्रायल बराच लांब आहे. इराणच्या अण्वस्त्र तंत्रज्ञान प्रकल्पावर, कारण इराण गुप्तपणे अण्वस्त्र तंत्रज्ञान विकसित करतोय हे काही गुपित नाहीये. त्या प्रकल्पावर इस्रायल हल्ला करणार का? इराणच्या एखाद्या मोठ्या शहरावर हल्ला करणार का? इस्रायलच्या लष्करी केंद्रावर हल्ला करणार का? अशी चर्चांना उधाण आलेलं आहे. सगळ्यात विशेष म्हणजे आता जर तुम्ही अमेरिकेची प्रतिक्रिया बघितली, त्यांनी इस्रायलला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. ब्रिटनची प्रतिमा म्हणजे आता ब्रिटनमध्ये तर डाव्या उदारमतवादी पक्षाचं सरकार आलेलं आहे, मुसलमानांच्या पाठिंब्यावर ब्रिटिश सरकार आहे. पण सर कीर स्टॅमर यांनी अतिशय निसंदिग्ध शब्दामध्ये इस्रायलची बाजू घेतलेली आहे. मलाही थोडंसं आश्चर्य वाटलं की वोट बँकेचा विचार न करता ब्रिटिश पंतप्रधानांनी ही भूमिका घेतलेली आहे. सौदी अरेबियाच्या बाबतीतही, कारण इस्रायलने येमेनवर हल्ला केला असं म्हटलं जातं की त्याच्यासाठी सौदी अरेबियाने आपली एअरस्पेस इस्रायलला वापरून दिली. पण तरी देखील इराणची ज्याला म्हणतात न्यूसन्स व्हॅल्यू, विध्वंसक क्षमता खूप आहे. इराणचा दोनदा पचका झालेला आहे की इस्रायल विरुद्ध इराण काही करू शकत नाही, म्हणजे बॅलिस्टिक मिसाईल वापरूनही एकही माणूस त्याच्यातनं मेला नाही. काल त्याच वेळेला इराणच्या समर्थक लोकांनी इस्रायलमध्ये आत्मघाती हल्ला केला. तेल अवीवच्या दक्षिणेला जाफा म्हणून भाग आहे, जुनं बंदर आहे, तिथे बंदुका घेऊन बेधुंद गोळीबार केला, त्याच्यात 7 लोक मारले गेले, 7 इस्रायली मारले गेले, काही जण जखमी झाले. पण इराणच्या मिसाईल हल्ल्यात एकही इस्रायली मारला गेला नाही. पण इराणची विध्वंसक क्षमता खूप आहे आणि या विध्वंसक क्षमतेचा त्रास भारतालाही मोठ्या प्रमाणावर होतोय. याचं कारण म्हणजे इराण आणि इराणच्या प्रभावाखाली असलेल्या संघटना या पश्चिम आखातातल्या महत्त्वाच्या चोकिंग पॉइंट्स वर नियंत्रण करतात. पर्शियन आखात जिकडनं पश्चिम आशियातल्या तेलापैकी जवळपास 70% तेल तिकडनं बाहेर निघतं, तिथे इराण आणि संयुक्त अरब अमिराती यांच्यामधलं अंतर खूप कमी आहे आणि त्याच्यामध्ये काही बेटं आहेत ती इराणच्या, काही बेटं इराणची आहेत आणि त्यामुळे इराणनी तिथे स्वतःचाच ऑइल टँकर पेटवून दिला तर आखातातनं बाहेर येणारं तेल थांबू शकतं. त्याच्यामुळे जगात तेलाचे भाव आत्ता आहेत त्याच्या दुप्पट होऊ शकतात. दुसरी गोष्ट, इराण इस्रायल विरुद्ध थेट काही करू शकणार नाही, पण आपल्या शिया दहशतवादी संघटनांकडनं आखाती अरब देशांमध्ये काही विध्वंसक गोष्टी करण्याचा प्रयत्न इराण करू शकतो. तिसरी गोष्ट, हुती जे येमेनमधले एक संघटना आहे, हुतींनी पण इस्रायल विरुद्ध क्षेपणास्त्रांचा मारा केला, पण त्याच्यात त्यांना यश आलं नाही. पण या हुतींकडनं पाश्चिमात्य देशांच्या जहाजांवर, खनिज तेल वाहून नेणाऱ्या टँकर्सवर हल्ले करणे, म्हणजे तांबड्या समुद्रातनं जेव्हा जहाजं भारतातनं किंवा चीनमधनं निघतात आणि युरोपला जात असतात तेव्हा ती तांबड्या समुद्रातनं सुएझच्या कालव्यामार्गे ती युरोपला जातात, तर त्या भागामध्ये त्यांच्यावर जर हल्ले झाले तर त्यांना तो मार्ग स्वीकारता येत नाही, कारण एक तेल जहाज म्हणजे अब्जावधी कोट्यवधी डॉलर्सचे त्याच्यामध्ये माल असतो आणि त्यामुळे त्यांना दक्षिण आफ्रिकेला वळसा घालून जावं लागतं. याच्यामुळे नुकसान भारताचं होऊ शकतं आणि त्यामुळे भारतातनं होणारी खनिज तेलाची किंवा त्याच्या ज्या रासायनिक पदार्थ असतात त्यांची निर्यात गेल्या महिन्यात मोठ्या प्रमाणावर कमी झाली. अदानी उद्योग समूहाने इस्रायलमध्ये हायफा येथे बंदर घेतलेलं आहे. ते बंदरही तेव्हा यशस्वी होईल जेव्हा हिजबुल्लाचा जो धोका आहे, कारण हिजबुल्ला रॉकेट फायर करतो, तो पूर्णपणे नाहीसा होईल, तेव्हा हे बंदराची भरभराट होऊ शकेल. आणि फक्त अदानींचं नाही, चीननी तिथे बंदर घेतलेलं आहे. जो भारताचा प्लॅन आहे की मुंद्रा किंवा मुंबई बंदरापासनं दुबईपर्यंत समुद्र मार्गाने वाहतूक करायची आणि तिकडनं जॉर्डनपर्यंत, जॉर्डन आणि इस्रायलपर्यंत रेल्वे मार्गाने वाहतूक करायची, त्याच्यासाठी रेल्वे वाहतूक मार्ग बांधायचा. अशा प्रकल्पात गुंतवणूक तेव्हा शक्य होईल जेव्हा या प्रकल्पांना कोणाचा धोका नसेल आणि हा धोका इराणचा होता, आहे आणि राहणार आहे. मुद्दा असा आहे की इराण हे किती काळ करू शकतं, कारण इराणमध्ये आता 1979 सालापासून म्हणजे जवळपास 45 वर्ष इस्लामिक सरकार आहे, इस्लामिक क्रांती झालेली आहे आणि पहिले धर्मगुरू, सर्वोच्च धर्मगुरू विलायते फकी त्यांना म्हणतात, ते आयातुल्ला रुहोल्ला खोमेनी आणि त्याच्यानंतर त्यांची जागा घेणारे आयातुल्ला अली खामेनी, त्या खामेनींचं पण आता वय झालेलं आहे, आणखीन किती वर्ष ते राहतील सांगता येत नाही. त्याच्यानंतर कोण धर्मगुरू होतील, त्यांना तो मान मिळेल का? आणि मधल्या काळात इराणच्या जनतेने अनेक वेळेला रस्त्यावर येऊन आंदोलन केलेलं आहे व्यवस्था बदलण्यासाठी, पण प्रत्येक वेळेला इराणच्या राजवटींनी त्यांना ठेचून काढलेलं आहे. पण आता हिजबुल्लाचा म्होरक्या हसन नसरल्ला मारला गेल्यावर, हमासचा राजकीय प्रमुख इस्माईल हनिया मारला गेल्यानंतर, इराणची एवढ्या मोठ्या प्रमाणावर बेइज्जती झाल्यानंतर इराणची जनता स्वस्थ बसणार का?
त्यांनी रस्त्यावर यावं म्हणून पाश्चिमात्य देश अमेरिका किंवा ब्रिटन काही प्रयत्न करणार का? कारण हा धोका आहे, हा फक्त इस्रायलसाठी नाही, हा धोका अमेरिकेसाठी आहे, हा धोका फ्रान्ससाठी आहे, ब्रिटनसाठी आहे. आणि सगळ्यात मोठा धोका जो माझ्या मते आहे तो म्हणजे इराणची सगळ्यात मोठी न्यूसन्स व्हॅल्यू आहे की इराण ऑलरेडी आता रशियाच्या कच्छपी लागलेला आहे. इराण, रशिया, चीन आणि उत्तर कोरिया मिळून एक डेडली कॉम्बिनेशन तयार होऊ शकतं. इराणी लोक अतिशय हुशार आहेत, सुसंस्कृत आहेत, पारशी लोक आहेत सगळे इराणी, म्हणजे शेवटी संस्कृती इतकी आहे ना, धर्म बदलला तरी माणसाची संस्कृती नाही बदलत आहे. आणि इराणी लोक स्वतःचा वापर करू घेणार नाही, ते दुसऱ्यांचा वापर करतील, स्वतःचा वापर करून देणार नाही. पण उद्या जर त्यांच्या पुढचे पर्याय संपले आणि त्यांनी चीनच्या तालावर नाचायला सुरुवात केली, पश्चिम आशियात चीन किंवा रशियाच्या सांगण्यावरनं अडवणुकीचं धोरण पुढे न्यायला सुरुवात केली, तर त्याचे भारतासह अनेक देशांवर परिणाम होणार आहेत. आणि त्यामुळे पश्चिम आशियात जे काही घडतंय ते अतिशय महत्त्वाचं आहे, थरारक आहे. कारण युद्ध बघायला आपल्याला अनेकदा युद्धस्य कथा रम्या, जसं की युद्धाच्या गोष्टी वाचायला आवडतात. युद्ध बघायला आपण आखाती युद्ध बघितलं होतं, अफगाणिस्तान इराकचं युद्ध बघितलं होतं, पण हे जे युद्ध होऊ घातलंय किंवा होतंय ते या सगळ्याच्या पलीकडे आहे. कारण या भागात राहणारे 70 लाख भारतीय, या भागातनं भारतात येणारं खनिज तेल, या भागाशी असलेला आपला व्यापार जो अब्जावधी डॉलर आहे, म्हणजे चीनच्या खालोखाल जर अमेरिका आणि चीनच्या खालोखाल आपला जर व्यापार असेल आणि अमेरिकेच्या खालोखाल जर सगळ्यात जास्त निर्यात कोणाला असेल तर ती UAE आणि सौदी अरेबियाला आहे. आणि त्यामुळे या सगळ्या घडामोडींमध्ये भारताचाही महत्त्वाचा वाटा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.